कशाची चोरी होईल हे कित्येकदा सांगता येत नाही. असाच प्रकार उत्तर प्रदेशात झालेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये लसणाला किलोमागे सरासरी तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळत असल्याने सध्या अनेक भाजी विक्रेते आणि व्यापाऱ्यांना साठवलेल्या लसणाची विशेष काळजी घ्यावी लागत आहे. तरीही चोरटे लसणावर हात साफ करताना दिसत आहेत. अशी चोरीची घटना महोबा जिल्ह्यातील बाजार समितीत घडलेली आहे. येथील घाऊक कांदा लसूण व्यापारी मोहम्मद इम्रान यांनी सकाळी नेहमीप्रमाणे आपले दुकान उघडले तर त्यांना धक्काच बसला. दुकानातील लसणाच्या आठ गोण्या गायब झालेल्या होत्या. बाजारभावाप्रमाणे या लसणाची किंमत सुमारे साठ हजार रुपये इतकी होती. महोबातील कितरसागर भागात घाऊक बाजार ही घटना घडलेली आहे. चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून लसूण लंपास केल्याचे दिसून आले. चोरीनंतर संबंधित व्यापाऱ्याने तातडीने पोलिसात तक्रार दिली असून आता कोतवाली पोलीस लसूण चोराचा कसून शोध घेत असल्याचे समजत आहे.